B N B news स्टुडिओत श्रींचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते पूजा संपन्न. सोलापूर शहर पूर्व भागातील सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणून जनसामान्यात पोहोचलेला B N B news स्टुडिओत शनिवारीची पूजा माननीय श्री पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी B N B news चॅनलचे व्यवस्थापक सोमेश भोगम, मुख्य संपादक प्रकाश भगेकर, चॅनल प्रमुख गोपाळ मुर्दिड्डी, नागेश्वर खन्ना, वृत्तसंपादक अमृता खन्ना, लता मामड्याल, भावना सिल्वेरी, B N B B N B staff, कार्यकर्ते व गणेश भक्त उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार B N B news परिवारातर्फे करण्यात आले.
न्यूजच्या वतीनं अशा गणेश उत्सवाच्या निमित्तानं पूजा करण्याचा आज सन्मान मला मिळाला. प्रथमतः मी या न्यूज चॅनलच्या सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो. गेल्या सात वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक चांगलं काम त्यांनी या सोलापूर वासियांसाठी, सोलापूर शहराच्या उन्नतीसाठी व सोलापूरच्या प्रगतीसाठी त्यांनी सातत्यानं काम करत राहिलं. आपण जे काही नागरिकांना दाखवितो त्या त्यामधून काहीतरी आपल्याला नागरिकाची अडीअडचणी काय आहेत, कुठल्या भागात नागरिकांना काय आवश्यकता आहे हे दाखविल्यामुळं सरकारी यंत्रणा असू द्या, लोकप्रतिनिधी असू द्या किंवा गृह खात्यामध्ये असू द्या, त्या सगळ्यांना जागा करण्याचं काम गेल्या सात वर्षामध्ये ते आपल्या या सोलापूर शहरातून करत असताना आपली कुठेतरी या सोलापूर शहराची बांधिलकी आहे आणि त्यांच्यासाठी काम करतो हे डोळ्यासमोर भेट ठेवून त्यांनी गेल्या सात वर्ष काम करत राहिले. आणि म्हणूनच आज आपण बघतोय की सात वर्षामध्ये एक आधुनिक पद्धतीचं परत त्यांनी ऑफिस आज पुन्हा एकदा ते या बिडी घरकुल सारख्या ठिकाणी, कारण बिडी घरकुल म्हणले की मला असं वाटलं की तेलुगूच आपलं चॅनल आहे, पण ह्या ठिकाणी मराठी चॅनल आपलं चालू ठेवून इथल्या लोकांना आपण बिडी घरकुल म्हणजे सर्वसामान्य कष्टकरी लोक आहेत सगळे राहणारे, त्या कष्टकरी लोकांमध्ये त्यांच्या ज्या आपल्या हक्क किंवा आपल्या ज्या कामाचं जाणीव करून देणं आणि तिथल्या तिथलं करमणुकीचं अनेक चॅनलच्या वतीनं त्यांचं करमणूक असू द्या, सांस्कृतिक असू द्या किंवा अनेक विषयामध्ये त्यांचं इथं काम करत असल्यामुळं आपल्याला B and B news चॅनलचं मी खरंच आभारी मानतो आणि पुढच्या भावी काळामध्ये शुभेच्छा देतो. धन्यवाद.